मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाची जिल्हास्तरावरून चित्ररथाने सुरुवात केली असून सदरचा चित्ररथ सर्व तालुक्यात अभियानाचा प्रचार प्रसिद्धी करणार आहे. जिल्हास्तरीय मुख्य कार्यक्रम शुभारंभ अक्कलकोट तालुक्यातील शिरवळ ग्रामपंचायत येथे उत्साहात पार पडला. यावेळी सचिनदादा कल्याणशेट्टी यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून ग्रामस्थांच्या सहभागाचे विशेष कौतुक केले. यावेळी लोकसहभागातून हे अभियान यशस्वी करण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याचे आवाहन ग्रामस्थांना केले. तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम व उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ व इतर कार्यालयीन पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. दक्षिण तालुक्यातील हत्तूर येथे सुभाषबापू देशमुख तसेच पंढरपूर तालुक्यातील तुंगत ग्रामपंचायत येथे आमदार अभिजित पाटील यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाचे उद्दिष्ट संपूर्ण जिल्ह्यामध्ये ग्रामविकासाची लोकचळवळ निर्माण करणे, ग्रामपंचायतींना सक्षम व पारदर्शक बनवून जलसमृद्ध, स्वच्छ, हरित व सुशासनयुक्त पंचायत राज तयार करणे यावर भर देणे आवश्यक आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थितांना मार्गदर्शन केले. महाराष्ट्रात या अभियानाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात लोकचळवळ तयार होईल असा विश्वास मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केला. या निमित्ताने गावे स्वच्छ, हरित व समृद्ध होण्यासाठी मोठा हातभार लागणार आहे. तसेच राज्यातील सर्व गावे मॉडेल गावे करायची आहेत असे मत त्यांनी व्यक्त केले. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे म्हणाले, आजवरच्या सर्व उपक्रमांमध्ये हा उपक्रम वेगळा असून लाखो करोडो रुपयांची बक्षिसे आपण चांगले काम करणाऱ्या संस्थांसाठी देण्याची तरतूद केली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी या कार्यक्रमात आपले विचार मांडताना सांगितले, मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या माध्यमातून तालुक्यातील ग्रामपातळीवरील सामाजिक न्याय, मनरेगा व उपजीविका विकास या क्षेत्रातील कामांना गती मिळेल. आपले सोलापूर जिल्हा राज्यात नक्कीच प्रथम येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांनी करमाळा तालुक्यातील सामसे आणि केम या गावाला भेटी दिल्या. जिल्ह्याचा मुख्य कार्यक्रम अक्कलकोट तालुक्यातील दहिटणे व शिरवळ ग्रामपंचायत येथे पार पडला. सोलापूर जिल्ह्यात 1024 ग्रामपंचायतींपैकी या अभियानाची सुरुवात करण्यापूर्वी सदर ग्रामसभेची नोंद पंचायत निर्णय ॲपवर होऊन झालेल्या ग्रामसभेची सर्व माहिती आणि फोटो अपलोड करण्यात आले आहेत. जिल्ह्यात विविध कार्यक्रम मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महिला सहभागी झाले. या अभियानाद्वारे सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन जीवनमान उंचावण्याचा, जलसंपत्ती संवर्धन करण्याचा, स्वच्छता व हरितता सुनिश्चित करण्याचा निर्धार केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.